हिंदकेसरी पुष्पा.
ठेंबरे कर्जत ही.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आणि खूप मंडळी गर्दी देखील झाली आहे, भरपूर गर्दी झाली आहे. आणि आता आम्ही आता आपल्या शर्यतीच्या अड्ड्यामध्ये फाटीमध्ये आहोत. तिकडं अविनाशच्या पाठीमागं अविनाश कॅब बघतोय, टोपी बघत आहे. सो
आणि एक ग्रुप बिरबले फक्त बैलूर इसाई डावी दोन बादल्या एकवीस हजार रुपये रक्कम बिनविरोध आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिनजोड बिनजोड चायना ग्रुप मानिवली आणि एकविरा ग्रुप बिरबले साहेब डावी दोन बादल्या एकवीस हजार रुपये रक्कम बिनविरोध. आणि कुमार दर्शन भगवान भारतीय सुधाकर पाणी
गणेश वसंत सर, जोड्या सोडणारे आमचे पंच, घ्या गती, वळवा गाड्या.
आणि उत्तम शेख दिनेश सावले यांच्याकडून शंभर रुपये इनाम. पुन्हा एकदा आपलं हार्दिक अभिनंदन. गाड्याला पाहिजे बघा बघा तुम्हीच बिनजोड आला नाही. डावी साहेब धन्यवाद. गोट्या
समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. गाडी आली पाहिजे, गाडी पळते पाहिजे, लक्ष द्या. लगेच दाबा, लक्ष द्या.
गाड्याला पाहिजे
अरे अरे
बघा.
आणि गाड्या सुटल्या बघा, माहित खबर ना, बोला, लक्ष द्या.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. तिकडे सुंदर आहे, इकडे सुंदर गाडी पळते आणि सुंदर निर्वाद वर्चस्व.
योगेश ड्रायव्हरची कलाकारी आणि अदाकारी. हॅलो चेक, हॅलो हॅलो, तरी हालतोय तो. बघा पुन्हा माहितीवर सुंदर लढत सुरू आहे. लक्ष द्या.
हा एका माझ्या
दिनेश दांडे सोडला आपला टेम्पो निघाला, टेम्पो जवळ चला. गाड्याला बघा समोर नंद्या आणि चिंचूरची गाडी. सुंदर गाडी पाहिली बघा. दोन अमित बोर्ड तावडी साईड त्यांनी दोन बादल्या, एक बादली अकरा हजार वर होते. स्वतःच्या बैलाची आड होते. त्यांना ह्या ठिकाणी जोर मिळले. मांगीर प्रसन्न तनुष गावन उरण बोरी. त्यांना ह्या ठिकाणी जोर मिळले. मांगीर प्रसन्न तनुष गावन उरण बोरी.
माऊलीने बाजी मारली मैदानात. घ्या गती घ्या, वळवा गाड्या वळवा, वेळ आपल्याकडे नाहीये. बघा पुन्हा माहिती गाडी सुंदर लढत सुरू आहे. लढत लढत आहे. उरणपुरीवाल्यांनी डिपॉझिट केलेलं आहे.
गाड्या सुटल्या, लढत चालू.
दोन शेट या.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. इकडे बावड्या
एकच गाडी आहे.
शरद आहे, शरद आहे, शरद आहे.
आणि आता एकच बिंदूला नाही आणि त्यांचं असं म्हणणं आहे का की आम्हाला ह्याच ठिकाणी ह्याच मैदानात आणि आजच जोर पाहिजे नाव म्हणजे आणि चेरवा प्रसन्न चायना ग्रुप मध्ये नवीन खरेदी हिरा बिंदोरच्या हिराचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे पारितोषिक धन्यवाद.
बघा पुन्हा बाईक सुंदर गाडी पाहतीये. समोरचे प्रेक्षक सावचित ताबा. बघा समोर गाडी लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. आणि आता आलेला शर्यतीमध्ये
सुंदर गाडी बघा, कंची पळतो. सुंदर गाडी पळत्याच्या मैदान मैदानाची गाडी
मागच्या ड्रायव्हरने गाडी आवरा. निर्वाद वर्चस्व. आणि बघा सोपान शेठ वारिंगे या आपली स्थिती.
शेठ पाटील, नंदूशेठ पाटील, जयशंकर पाटील, सहस्राब्दी ग्रुप लाव चालूकर आपण स्टेजवल्या आणि रोहन इम्रान इम्रान नार्लेकर आणि स्वर्गीय हरिश्चंद्र शेठ गायकर अंतर ओरडे आणि अल्ताफ भाई माझे दामाद हे बिंदोरच्या गुलाबच्या मानकरी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. तुझं बक्षीस घ्या. चला इम्रान मोरेकरांची गाडी निघाली बघा. रामा निघाला.
अंजपकरांची गाडी गेली बघा. मस्त लढत आहे. तिकडे गावठी इकडे गावठी पळतायत. सुंदर लढत. काकाचा
धन्यवाद.
आणि गाड्या सुटल्या बघा पुन्हा बाईकवर लक्ष द्या.
सुंदर
आणि हे शरद
इकडे बघा,
गाडी बघा, समोर लक्ष द्या. आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद.
एकदम चांगला निर्णय दिला त्याबद्दल आपणचं मनापासून आभार.
गाडी बघा, सुंदर गाडी आहे. लढत ही गाडी देखील पुन्हा एकदा पेंडिंग आहे बघा. चोरवा प्रसन्न चायना ग्रुप मान्यवली आणि एकविरा ग्रुप बिरबले साईड डावी दोन मधले एकवीस हजार रुपये.
पुढं होते.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये दहावी साहेब धन्यवाद.
महेश कुर्ले आणि अनिकेत तरे यांचा शिवा आणि लक्की बिंदोरच्या गुलाचा मानकर वेळेवर पुन्हा एकदा अभिनंदन. त्यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक धन्यवाद.
पनवेल मोबाईलांची गाडी बाईकवर गेलेली आहे.
खूप आजची गर्दी झाली आहे. आणि इकडे शेतांच्या तर बघू शकता तुम्ही, खूप जोड्या देखील बांधलेल्या आहेत.
सचिन देसाई
सो या आता तुम्हाला दाखवतो थोडक्यात बैल देखील मस्तपैकी. मस्त आजच्या देखील खूप मोठ्या शर्ती देखील झाल्या आहेत. आणि बिनजोडचा मैदान आहे.
कमी झालेले आहेत म्हणा.
हा खूप कमी नाही, बिनजोडचा मैदान मोठा झालेला आजचा, जो की आज मैदान कुठेही नव्हता, फक्त एकच होता अंजपकरांचा. ते
सुचाल नाही आणला, सूचना जिंकलेली जोडी.
हो इकडे जिंकलेली जोडी आहे, इकडे झालेले यांचे देखील. आणि इकडे देखील बघा मस्त बसलेत. लकी बैल आहे, नंदीचं नाव लकी आहे. इकडं इकडे रणवीर, इकडं आमचा बंटी आहे. बंटी आहे का? हा इकडं आम्ही ओके. आमचा राजा, राजा बैल आज बघूया, खूप जोरात देखील झाली पाहिजे आजची राजा बैलाची. भाऊ काय बाकी? हा
ठेंबरे कर्जत ही सुंदर गाडी राहिली मैदानात.
बघा सातवा गुणवत्ता आले जे मसरा प्रसन्न जय शिंदे बाजे चिखलोन अंबरनाथ हे आणि खुश खबर बघा, आपण या शर्यतीची वाढवत तीस आता मैदानात जमले. आमच्या बिंदूला नुकताच नवीन दणदणीत नव्हता आणि गावठी प्रसन्न मिसाई वैभव पाटील आणि प्रियांक आनंद तारेकर सर्वेश पाटील मानकर पारगाव फक्त बेलदर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत त्यांना या ठिकाणी जोडले. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत आपणा सर्वांचं पारणं भरोश्वर मध्ये जमले बघा.
आता जरा शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
सो समोरच आपल्या सोनू दादा भोपतराव आहेत आणि त्यांची शर्यत झाली जमलेली आता.
ही गाडी उतरा बिंदूरची. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
बघा इकडे गाडी निघाली नेरेकरांची, लवकश ब्रदर्स नेरेकरांचा सूर्या निघाला आणि तिकडे गाडी पळणारे भालकरांचा सुलतान आणि सुलतान सोबत पळणारे डॉन. सुंदर गाडी पळणारे बघा बिंदूरची.
सो इकडं अमोल बालद्या करतोय, एक पडली खाली. <laughs>
त्याला पालेगावला आपण सुद्धा पावती घ्या. बघा बिंदूर आले एकखोरा प्रसन्न भगवान शेठ संचय नारायणपाडा फक्त बेलूर साहेब योजू दोन मधल्या अकरा हजार काम स्वतःचे मला पाहिजे. बिंजोड बिंजोड एकखोरा प्रसन्न भगवान शेठ संचय नेरेपाडा.
श्री गणेश प्रसन्न स्वर्गीय काळादादा ग्रुप वांगणी आजच्या मैदानात जोड झाली. कुमारी नंदा किशोर बोराडे हुरा मोरा ग्रुप एक्सल, तसेच धानकोबा प्रसन्न पिंट्या मल्हार ग्रुप बोरिवली. चला खाली. मानस संतोष शेठ थोरवे या या.
कमी आला, कमी आला. हा? गेला गेला गेला. काय आला या? नाही. चला घ्या घ्या. गेला. काय काय तिकडे माझा मित्र भेटलेला आहे, माझा बेस्ट फ्रेंड, क्लासमेट. मला नाही आला तर मग. हा मग ठीक आहे. नाही लागणार ना.
सो पुष्पा लागलेला इकडं आणि आता बघूया थोडं त्याला आता सुटणार देखील आहे. हिंदकेसरी पुष्पा. तर मंडळी आताच मी देखील घरी आलो आहे. बैलगाडी शर्यतीसाठी गेलो होतो आणि तुम्हाला देखील मी घेऊन गेलो होतो आणि तुम्हाला देखील दाखवले अंजप फाटी आणि सर्वात मोठा आजचा बिंजोडचा अड्डा म्हणून झालेला आहे. आणि त्यानंतर हिंदकेसरी पुष्पा देखील होता आणि बीच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत चालू असतानाच जुगार देखील तुटला. त्यानंतर हिंदकेसरी महबूब देखील होता. सो तुम्हाला अशा प्रकारे मी आपला ब्लॉग दाखवला आहे जो की बैलगाडी शर्यतीचा आजचा. आणि चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.